नमस्कार सर्वांना, कसे आहेत आपण सगळे? मी सुलू स्वागत करते आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवतोय सणासुदीसाठी अगदी स्पेशल अशा पुरणपोळ्या. फक्त गव्हाच्या पिठापासून बनवायच्या आहेत, मैदा नाही, रवा नाही आणि एक थेंबही तेलाचा नाही. अशा मस्त पण बिलकुल फुटणार नाहीत आणि टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या आज मी बनवायला शिकवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, अगदी मस्त व्हिडिओ होणार आहे. काही सिक्रेट टिप्स पण सांगितलेले आहेत. तर चला मग, फूड लाईफ अँड हॅपीनेस हे माझं चॅनल आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स भेटत जातील. सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी मी चण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा किलो घेतलेली आहे. तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन पाण्यानी, आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनटं डाळ भिजतही ठेवू शकता. मी या ठिकाणी भिजत ठेवलेली नाही आहे. तर डाळ मी स्वच्छ धुवून घेते आहे आणि आता आपण यातलं पाणी काढून घेऊया आणि कुकरमध्ये घालून घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला जर दहा पंधरा मिनटं भिजवणं शक्य नसेल तर डायरेक्टली टाकली तरी चालेल. आता अर्धा किलो डाळ आहे तर त्यासाठी मी इथं चार कप, म्हणजे ज्या कपाने मी डाळ घेतलेली आहे ते चार कप पाणी मी या ठिकाणी ओतून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघू शकताय. तर आता वरून मी थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्याला थोडीशी उकळी आल्यानंतर याचा जो फेस आहे तो मी काढून घेणार आहे. या फेसामध्ये युरिक ॲसिड असतं आणि ते आपल्या पचनसंस्थेवरती परिणाम करतं, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. सो बेटर आपण याला काढून घेतलेलं केव्हाही चांगलं. तर या पद्धतीने आपण सगळा हा फेस जो आलेला आहे वरती तो काढून घेऊया आणि नंतर कुकरचं झाकण बंद करून आपण डाळ शिजायला ठेवून देऊया. तर या ठिकाणी तेल आणि हळद टाकल्यामुळे डाळ लवकर शिजली जाते, शिवाय पुरणाला एक चांगला रंगही येतो. तर आपल्याला इथं पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. तोपर्यंत मी या ठिकाणी कणिक मळण्यासाठी घेतली आहे. आता पहिला सिक्रेट इन्ग्रेडियंट याच्यामध्ये एका वाटीमध्ये मी एक चमचा साखर घेतली आहे. थोडंसं पाणी ओतून मी ही भिजत ठेवून दिलेली आहे किंवा मेल्ट होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि हळद टाकलेली आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अगदी नॉर्मल जसं आपण गव्हाचं पीठ म्हणजे जर चपातीला वापरतो त्याच पद्धतीनं मी वापरलं आहे, इथं दुसरं काहीही केलेलं नाही आहे. तर या पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण बघू शकताय कणिक बऱ्यापैकी मळलेली आहे. आता हे जे साखरेचं पाणी आहे ते आपल्याला थोडं थोडं करत या कणकेमध्ये मळून घ्यायचं आहे. त्याने आपल्या कणकेला चांगलं लवचिकपणा येईल आणि एक बाइंडिंग तयार होतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही पोळी लाटता बिलकुल पोळी फुटत नाही. तुम्ही कशीही पोळी लाटली तरी भले ती तेलची पोळी असो किंवा पिठावरती लाटलेली पोळी असो, बिलकुल पोळी फुटली जाणार नाही. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी हा सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरायचा आहे, ते म्हणजे साखर टाकायची आहे थोडीशी पाण्यामध्ये भिजवून. तर या ठिकाणी आता मी छानपैकी मळून घेते. ही सगळी साखर आपण आता याच्यामध्ये टाकून घेतोय आणि कणिक चांगली मळून घेतोय. जास्त मळावी पण लागत नाही, लवकर बाइंडिंग झाल्यामुळे आपल्याला कणकेला जास्त मळत बसावं लागत नाही. तर मी इथं बिलकुल तेलाचा वापर केलेला नाही, तुम्ही बघू शकताय, तुम्हाला पुढे कळेलच. अगदी शेवटपर्यंत मी कणिक मळण्यासाठी किंवा कणकेला भिजवून ठेवण्यासाठी वरूनसुद्धा मी थोडंही तेल लावलेलं नाही. तर या ठिकाणी आपली कणिक चांगली मळून झालेली आहे, बघू शकताय मऊ झालेली आहे. आता आपल्याला हिला ठेवून द्यायचे आहे. तर आत्ताच आपण बघू शकतो की या पद्धतीने त्याचं चांगलं असं बाइंडिंग तयार झालं आहे. अजून आपली कणिक कमीत कमी तास दोन तास तरी मुरली जाणार आहे. तर या ठिकाणी आता कणिक चांगली मऊ अशी मळली गेली आहे. आता आपण हिला ठेवून देऊया. तर एका काचेच्या बाउलमध्ये मी या ठिकाणी कणिक ठेवून देणार आहे आणि वरून झाकण ठेवून देणार आहे. या ठिकाणी मी थोडंही तेल वापरलेलं नाही. या ठिकाणी पाच शिट्ट्या झाल्यानंतर आपली पुरणाची डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे, बघू शकताय. आता आपला आपण जे याचं जी डाळीचं पाणी आहे किंवा याला येळवणी म्हणतात ते आपण काढून घेऊया, कारण मी येळवण्याची आमटी बनवणार आहे, त्यामुळे मी हे सेपरेट पाणी काढून घेतलं. तर थोडीशी यातली मी डाळ याच्यामध्ये टाकून घेते, कारण मला आमटीमध्ये थोडीशी डाळ हवी आहे म्हणून मी थोडीशी डाळ टाकली. आता कुकर पुन्हा एकदा गॅसवर ठेवलेला आहे आणि ही जी डाळ आहे ती मी पुन्हा कुकरमध्ये घालून घेते. आता आपल्याला याचं पुरण बनवायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकताय, ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने मी दीड वाटी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गूळ हवा असेल अजून तर तुम्ही वाढवू शकता याचं प्रमाणही, पण मला थोडीशी कमी गोड हवी होती त्यामुळे मी थोडंसं कमी गूळ टाकलेला आहे. आता आपण स्मॅशरच्या साहाय्याने याला चांगलं इथं स्मॅश करून घेणार आहे, जेणेकरून गूळ लवकर वितळला जाईल आणि शिवाय पुरण वाटण्यासाठीचे जे एक्स्ट्रा एफर्ट्स लागतील ते आपल्याला लागणार नाहीत, पुरण लवकर वाटलं जाईल. त्यासाठी स्मॅशरनी स्मॅश करायचं आहे. ही स्टेप तुम्ही अवॉइड पण करू शकता. तुम्हाला जर वाटलं की नाही स्मॅश करायचं तर नाही केलं तरी चालेल.
सुंठपूड या ठिकाणी मी एक चमचा टाकलेले आहे आणि वेलची पूड पण मी या ठिकाणी दीड ते दोन चमचे टाकलेले आहे. आता या ठिकाणी मी दुसरा सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे मिरपूड वापरलेली आहे अर्धा चमचा. शक्यतो पुरणामध्ये मिरपूड कोणी टाकत असेल नसेल माहीत नाही, पण मी टाकते. मिरपूड टाकल्यामुळे पुरण खूप दिवस टिकतं, पुरणाची पोळीही खूप दिवस टिकते आणि चव तर अगदी अप्रतिम लागते. तर या ठिकाणी आपला ह्या पुरणामध्ये चमचा असा उभा केला की तो व्यवस्थित उभा राहिला की समजायचं की पुरण झालेलं आहे. या ठिकाणी पुरण आपलं बनून तयार आहे. आपण आता गॅसवरून उतरवून घेऊयात. आतापर्यंत या ठिकाणी मी दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगितलेत. आता मी हे पुरण एका चाळणीमध्ये म्हणजेच पुरण वाटायच्या चाळणीमध्ये घेतलेलं आहे आणि आता या पद्धतीने ग्लासच्या साहाय्याने मी हे चांगलं वाटून घेते. तर या पद्धतीने आपण किंवा तुम्ही मिक्सरमधूनही फिरवून घेऊ शकता. मी ऑलरेडी स्मॅश केलेला आहे, त्यामुळे पटकन हे पुरण माझं वाटलं जाणार आहे. अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये पुरण वाटून तयार झालं होतं. आता आपण बघूया कणिक. तर कणिक पण छान अशी मुरली आहे, तर काढून घेऊया. थोडीशी याला स्मॅश करून घेऊया, अशी थोडीशी मळून घेऊयात. तर अजून मी तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही आणि कणिक बघू शकता केवढी लांबलेली आहे, छानपैकी कणिक मुरलेली आहे, जशी आपल्या पुरणाच्या पोळीला हवी असते त्याच पद्धतीने. आता आपण पोळ्या करायला सुरुवात करूया. एक उंडा घेतलेला आहे कणकीचा मी, या पद्धतीने पुरणाच्या पोळीसाठी जो उंडा बनवला जातो त्या पद्धतीने करून घेतला आणि आता पुरण याच्यामध्ये मी भरून घेते. तर या ठिकाणी मी पुरण भरून घेते याच्यामध्ये आणि असं व्यवस्थित याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी पिठावरती लाटणार आहे पोळ्या. याच पिठाच्या तुम्ही तेलच्याही पोळ्या लाटू शकता. तर आता मी पहिली पोळी तुम्हाला लाटून दाखवते. अगदी पोळी मोठी होईपर्यंत मी उलटून टाकत आहे, बट काही कुठेही पोळी फुटत नाही, कारण आपण जो सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरला आहे त्याच्यामुळे फक्त गव्हाच्या पिठाची पोळीसुद्धा या पद्धतीने बिनधास्त लाटता येते. तर बघा, अगदी परफेक्ट आणि केवढी मोठी पोळी या ठिकाणी मी लाटलेली आहे. आता आपण पोळी तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही उचलून पण टाकू शकता. तर या ठिकाणी मी तव्यामध्ये पोळी टाकून घेतली आहे आणि आता आपण बघू शकतोय की आपली पोळी टम्म अशी फुगलेली आहे, कुठेही फुटलेली नाही. फक्त गव्हाच्या पिठाची पोळी बनवलेली आहे, बिलकुल कुठेही फुटलेली नाही आहे आणि चवीला तर एक नंबर लागतात या पद्धतीने बनवलेल्या पोळ्या. आपण पोळी आता व्यवस्थित सगळीकडून तेल लावून व्यवस्थित भाजून घेऊयात.
अशी पलटी करून व्यवस्थित आपल्याला खरपूस पोळी भाजायची आहे. जास्त वेळ पोळी अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पोळी वातड होते. तर लगेच आपल्याला या पद्धतीने भाजून काढून घ्यायची आहे. बघू शकताय की एवढी सोनेरी रंगावरती आपली पोळी तयार झालेली आहे. त्याच पद्धतीने आता मी दुसरी पोळी पण इथे लाटून टाकलेली आहे. तर ही पण टम्म फुगलेली आहे, बघू शकताय. तर फक्त गव्हाच्या पिठापासून एकही थेंब तेलाचा न वापरता आपण मस्त अशा टम्म फुगलेल्या पोळ्या बनवलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या पद्धतीने पोळी बनवून बघा. या होळीला येणाऱ्या पाडव्याला तुम्ही या पद्धतीने पोळ्या बनवू शकताय. आणि माझा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये मला कळवा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.